नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे बावन्नाव्या शिवराज्याभिषेक दिन शिवछत्रपती रंगभवन चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस दुग्धाभिषेक करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवराज्याभिषेक दिन म्हणजे खऱ्या अर्थाने लोकशाहीची सुरुवात. आपले राज्य, आपला राजा, आपले कायदे, आपली न्याय व्यवस्था, आपले चलन, आपले प्रशासन म्हणजे लोकशाहीचा पाया रचणारे रयतेचे सार्वभौम राष्ट्र आपल्याला मिळाले, असे मत संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी व्यक्त केले.
जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय. हम सब एक है.
महाराज की जय जिजाऊ,
जय. जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
हम सब हम सब हम सब
एक है. एक है. एक है.
आज सहा जून छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन. या तीनशे बावन्नाव्या राज्याभिषेक दिनानिमित्त सर्व तमाम जनतेस संभाजी ब्रिगेडच्या वतीने राज्याभिषेक दिनाच्या मी शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेकाच्या सुरुवातीने खऱ्या अर्थाने लोकशाहीचा पाया घालण्याचे काम त्या काही छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले होते. आपला राजा, आपले प्रशासन, आपले राज्य, आपली रयत व आपले कायदे, आपला न्याय म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करत असताना अख्खं मंत्रालय त्या ठिकाणी जातं, म्हणजे पेशवाई वाढवण्याचं काम हे राज्य शासन करत आहे. अशा राज्य शासनाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पुन्हा एकदा सर्व जनतेस शुभेच्छा देतो आणि या संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस दुग्धाभिषेक करून राज्याभिषेक आम्ही या ठिकाणी साजरा केला आहोत. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.